आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. मावळ परिसरात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने उल्लेखनीय यश मिळवले आहे. मावळ जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसने घवघवीत विजय मिळवत जिल्हा परिषदेच्या सर्व पाच जागा आणि पंचायत समितीच्या सर्व दहा जागांवर दणदणीत बाजी मारली. या विजयामुळे राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांनी मावळमधील आपले वर्चस्व पुन्हा सिद्ध केले. मात्र विजयाचा आनंद साजरा करताना अजित पवार हयात नसल्याची जाणीव होताच सुनील शेळके भावूक झाले. अजितदादांची आठवण येताच त्यांचे डोळे पाणावले आणि ते पुढे बोलू शकले नाहीत. अजितदादा असते तर आज मोठा विजयोत्सव साजरा केला असता. कठीण परिस्थितीतही मावळच्या मायबाप जनतेने राष्ट्रवादी काँग्रेसवर विश्वास ठेवला. अजित पवार यांनी मावळच्या विकासासाठी हजारो कोटींचा निधी दिला आणि अनेक कामांना सुरुवात झाली. आजचा निकाल म्हणजे जनतेने त्यांच्या ऋणातून उतराई होण्याचा केलेला प्रयत्न आहे, असे सुनील शेळके म्हणाले.
दादा असते तर आम्ही सगळेच आज आनंदानं खूप मोठा उत्सव साजरा केला असता. परंतु ठीक आहे, आज दुर्दैव आहे. त्या सगळ्या कठीण परिस्थितीतून सुद्धा माझ्या मायबाप जनतेनं <clears throat> मावळ तालुक्यात जे काही दादांनी विकास कामांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचा निधी दिला आणि प्रत्यक्षात ती कामं देखील उभी राहताना पाहतोय आपण. त्याच कामातून आणि दादांच्या <clears throat> असलेल्या योगदानातून माझ्या मावळच्या मायबाप जनतेनं आज मतदानरूपी दादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारामागे उभे राहून त्यांना भरघोस असं मताधिक्य देऊन दादांचं उत्तराई होण्याचा आज खऱ्या अर्थानं त्यांनी प्रयत्न केला. ठीक आहे, चालते थोडं बोलता.
आमा चॅनलला लाईक करा, बातमीला शेअर करा, सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.